तर नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र तुमचं सर्वांचं आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज काल माझ्या मुलाचा वाढदिवस झाला आणि आज आमच्या घरात आमच्या चुलत बहिणीचा साखरपुडा आहे संध्याकाळी रात्री आणि आत्ता सकाळी गिरट आहे, म्हणजे गिरटमध्ये तांदूळ निवडीचा कार्यक्रम. गावाकडील आपल्या कशा पद्धतीने लग्न समारंभ हा कसा होतो, पहिल्यापासून रीती कशा पद्धतीने लग्नाच्या पद्धती असतात. पहिले आपल्या तांदूळ निवडीचा कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर साखरपुडा, मग लग्न, असा हा एक एक विधी असतो आपल्या कोकणामध्ये. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपल्या गावाकडील कोकणातील तांदूळ निवडीचा कार्यक्रम, गिरटीचा कार्यक्रम. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
अगं ते दोरीला एक गजरा
रांगोळी चांगली आली पाहिजे.
जमन जमन नाही येत, जमन मला नाही.
ह्याच्या फुलाची फुलं गजरा बघत
होय?
भरपूर आहे. पांढरा मोगरा काय म्हणून कुठला आला एवढा? पण ता कधी येतो माहितीये? त्याच्याच टायमाला येतो.
भले तुझं लाव.
एक शेवट घ्या तिकडनं.
उठा उठा तिथनं.
वाट भरा.
घेतला घेतला दोन आधी इथे लावी. हा, बघ आता आहे का?
नको नको, असं पाटाला लावू का?
घे. हा, सगळ्या पाटांना, सगळ्या पाटांना लाव सगळ्या.
वायरी आहे. अगं ती किती राहणार आहे? त्या कोपऱ्यात लाव, कोपऱ्यात देव त्या.
लावलं तुझ्या.
पहिले हळद लावायची.
होय होय.
हो, तिकडं तिकडल्या बाजूला बांधा.
हा,
मीटर जवळ बांध. होय. आता होय, मग ती बांधणार कुठे ती मला सांग. इकडे बांधायची मावला.
मीटर जर बांध, मीटर जर कुठे?
अरे त्या कोपऱ्याला ना मीटर जवळ येणार, मग कुठे येणार?
तांदूळ तांदूळ.
हा होय ते. मग ते आता मीटर
असा ह्या असा हाताने असा हा लावा.
मीटर सांगून गेली की ती आता मीटर जवळ झाली ना.
माचीस कुठे आहे ग? आता याचा तांदूळ टाकला पाया पड.
माचीस
हा? अगं इथं होतं ना,
माचीस कोण नेला मग?
काय माहिती इथं होतं ना.
होती दोन आता ट्रेन गेली माचीस
हा, चल चल तिथे तिथे चल.
काय मग माचीस कशा घेतलेली?
अगं होते दोन तीन.
दोन तीन
लाव लावलंस ना तसं तिथं लाव.
अगं एक भरलेली घ्या बावडी पर्यंत आले.
हाय चालेल.
दोन दोन आधी
हा, तांदूळ टाक. हा, तांदूळ टाक.
तांदूळ घेऊन पाय
हा, येतो तांदूळ. हा,
तिथं टेकलं.
तिथं टेकला.
चंदनाच्या पाटावरी परिणिता नवरी काही करी, चंदनाच्या पाटावरी परिणिता नवरी काही करी.
चंदनाच्या पाटावरी काई करी, चंदनाच्या पाटावरी काई करी.
नारळीला पाणी घाली सूर्याला दोडी, नारळीला पाणी घाली सूर्याला दोडी.
नारळीला पाणी घाली सूर्याला जोडी, नारळीला पाणी घाली सूर्याला जोडी.
नारळी दरजा देठो देठी परिणिताच्या वटियासाठी, नारळी दरजा देठो देठी परिणिताच्या वटियासाठी.
नारळी देठो देठी प्रणिताच्या वाटियासाठी,
चंदनाच्या पाटावरी परिणिता नवरी काही करी, चंदनाच्या पाटावरी परिणिता नवरी काही करी.
तुमच्या घरात झोपतात ना माणसं, आज तुमच्या घरात झोपतात माणसं.
पोपलीला पाणी घाली सूर्याला जोडी, पोपलीला पाणी घाली सूर्याला जोडी.
अंकोय.
पोपली दरजा देठो देठी परिणिताच्या वटियासाठी, पोपली दरजा देठो देठी परिणिताच्या वटियासाठी. चंदनाच्या पाटावरी परिणिता नवरी काही करी, चंदनाच्या पाटावरी परिणिता नवरी काही करी.
चंदनाच्या पाटावरी प्रणिता नवरी काही करी, चंदनाच्या पाटावरी प्रणिता नवरी काही करी.
पानवलीला पाणी घाली सूर्याला जोडी, पानवलीला पाणी घाली सूर्याला जोडी.
पानवलीला पाणी घाली सूर्याला जोडी, पानवलीला पाणी
पानवल धरली देठ देठी परिणीताच्या वाटियासाठी. पनवल धरली देठ देठी परिणीताच्या वाटियासाठी. चंदनाच्या पाटावरी परिणीता लावणी काही करी. चंदनाच्या पाटावरी परिणीता लावणी काही करी. नारळी गेलं वाणी गेलं नारळी गेलं वाणी.
गेलं नारळी गेलं वाणी, गेलं नारळी गेलं वाणी.
पदरात काढावा देठी उतरुनी, पदरात काढावा देठी उतरुनी,
देठी उतरुनी पदरात काढावा देठी उतरुनी.
नवऱ्याचे वटिये दोघं,
नवऱ्याचे वटिये दोघं, पंचा नवऱ्याचे वटिये दोघं.
वटी जायाची मंडपात, वटी जायाची मंडपात.
वटी जायाची मंडपात, वटी जायाची मंडपात.
वटी दिसू दे शोभेवाना, वटी दिसू दे शोभेवाना.
वटी दिसू दे शोभेवाना, वटी दिसू दे शोभेवाना.
दर्याच्या किनारी, दर्याच्या किनारी,
दर्याच्या किनारी, दर्याच्या किनारी.
मुरंबाची माती. नाणीजगाव तलावरी, नाणीजगाव तलावरी.
नाणीजगाव तलावरी, नाणीजगाव तलावरी.
दाबोळ्या फुलावरी, दाबोळ्या फुलावरी.
दाबोळ्या फुलावरी, दाबोळ्या फुलावरी.
पितळवाडच्या मालावरी, पितळवाडच्या मालावरी.
पितळवाडच्या मालावरी, पितळवाडच्या मालावरी.
गाड्या आल्या तांदळाच्या, गाड्या आल्या तांदळाच्या.
गाड्या आल्या तांदळाच्या, गाड्या आल्या तांदळाच्या.
नवऱ्याच्या लगीनाच्या, प्रणिता नवऱ्याच्या लगीनाच्या.
प्रणिता नवऱ्याच्या लगीनाच्या, प्रणिता नवऱ्याच्या लगीनाच्या.
नाणीजगाव तलावरी, नाणीजगाव तलावारी,
सुपारीच्या गाड्या आल्या त्या सुपारीच्या.
पणिता नवऱ्याच्या लगीनाच्या, पणिता नवऱ्याच्या लगीनाच्या,
प्रणिता नवऱ्याच्या लगीनाच्या, प्रणिता नवऱ्याच्या लगीनाच्या.
नाणीच गाव तलावारी, नाणीच गाव तलावारी,
नाणीच गाव तलावारी, नाणीच गाव तलावारी.
दाभोळच्या मालावरी, दाभोळच्या फुलावरी,
दाभोळच्या फुलावरी, दाभोळच्या फुलावरी.
गाड्या पितळच्या मालावरी, पितळच्या मालावरी,
पितळच्या मालावरी, पितळच्या मालावरी.
नारळाच्या गोणी आल्या त्या, नारळाच्या
नारळाच्या गोणी आल्या त्या, नारळाच्या.
पणिता नवऱ्याच्या लगीनाच्या, पणिता नवऱ्याच्या लगीनाच्या,
पणिता नवऱ्याच्या लगीनाच्या, पणिता नवऱ्याच्या लगीनाच्या.
सीतेबाईच्या लगीन कांबारी, रामाला द्यावी सीता, जनकाला पडली चिंता, तुम्ही आता रामाला द्यावी सीता. सकागलाचे परी रंगाड्या येतो दारी, सकागलाचे परी रंगाड्या येतो दारी, लगीन कामरंगी सीतेबाईच्या लगीन कामरंगी, रामाला द्यावी सीता, जनकाला पडली चिंता, तुम्ही आता रामाला द्यावी सीता. सकगलाचे परी कासार येतो दारी, सकगलाचे परी कासार येतो दारी, लगीन चुडले सीते बायला, लगीन चुडाले रामाला द्यावी सीता, जनकाला पडली चिंता, तुम्ही आता रामाला द्यावी सीता. सकगलाचे परी सोनार येतो दारी, सकगलाचे परी सोनार येतो दारी, लगीन कटवाले सीते बायला, लगीन कटवाले रामाला द्यावी सीता, जनकाला पडली चिंता, तुम्ही आता रामाला द्यावी सीता.
तर मित्रांनो, कशा पद्धतीने आपल्या गावाकडे लग्न समारंभ, लग्नातील तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम पाहिला तुम्ही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.